नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Omkar Sawant, AgroSun Farmer YouTube चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. शेतकरी मित्रांनो, आता उन्हाळा चालू होतोय आणि उन्हाळ्यामध्ये बघायला गेलं तर उन्हाळ्यामध्ये कोणतं पीक घ्यायचं किंवा का रानं पडून ठेवायची, तर हा मोठा प्रश्न असतो. तर ज्यांच्याकडे पाणी भरपूर आहे तर त्यांच्यासाठी एक चांगले पीक आहे ते म्हणजे कोथिंबीर. कोथिंबीर बघायला गेलं तर एक चाळीस ते पंचेचाळीस दिवसामध्ये तुटून जाणारं पीक आहे आणि त्याच्यामध्ये बऱ्यापैकी चांगले पैसे शेतकऱ्यांना होऊन जातात, कमी दिवसामध्ये जास्त पैसे त्या ठिकाणी होऊन जातात. तर आता मग कोथिंबीर नक्की लागवड करताना कोणते मुद्दे लक्षात घेतले पाहिजेत किंवा कोणत्या गोष्टीची काळजी घेतली पाहिजे, तर ते आज आपण त्या ठिकाणी सविस्तर बघू थोडं. तर आता पहिली गोष्ट म्हणजे जेव्हा आपण कोथिंबीरीची लागवड करतोय तर त्याच्या आधी त्या ठिकाणी नांगर नांगरट करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. नांगरट का करावी, तर नांगरट केल्यानंतर जी आपली सॉईल जी कठीण झाली किंवा जी कॉम्पॅक्ट झाली ती त्या ठिकाणी मोकळी पडते आणि मोकळी पडल्यानंतरनं बऱ्यापैकी वापसा कंडिशन राहण्यास मदत होते आणि जी त्या ठिकाणी घट्ट झालेली माती आहे ती मोकळी होते आणि हवा हवेचं जी प्रेश आहे ते वर खाली त्या ठिकाणी हवा होण्यास मदत होते आणि वापसा चांगला राहत असतो. आणि काय करा माहिती आहे का, एक नांगरट झाल्यानंतर ना तुम्ही रोटर मारून घ्या आणि वावर मस्त तयार करून घ्या. आता रोटर मारल्यानंतर नंतर ना काय करावं, तर जेव्हा आपण कोथिंबीरीची पेरणी करत असेल किंवा इसकटणी म्हणून त्याला आपण किंवा जी फेकतात काय ते काय ठिकाणी फेकी त्याला म्हणतात, तर ते करत असताना त्याच्या आधी काय करा माहिती आहे का तुम्ही, तर त्या ठिकाणी शंभर किलो एका एकरासाठी शंभर किलो सिंगल सुपर फॉस्फेट असेल किंवा जो आपला ह्युमिक ॲसिड असतो, ह्युमिक ॲसिड ग्रॅन्युलर फॉर्ममधलं म्हणतोय मी, पंचवीस किलो ह्युमिक ॲसिडची एक बॅग मिळते. तर पंचवीस किलो ह्युमिक ॲसिड आणि त्या ठिकाणी शंभर किलो सिंगल सुपर फॉस्फेट असं जर तुम्ही घेतलं आणि जर सुरुवातीला बेसल डोस म्हणून जर टाकून दिलं तर बऱ्यापैकी त्या ठिकाणी सुरुवातीच्या काळामध्ये त्याला लागायला मदत होत असते. आता याच्यामध्ये बघायला गेलं तर मग बियाणं कोणतं वापरावं किंवा व्हरायटी कुठली सिलेक्ट करावी, तर बघायला गेलं तर कास्ता म्हणून एक व्हरायटी येते, तर ती जर त्या ठिकाणी धन्यामध्ये जर वापरली तर ती गावरान आपण त्याला म्हणतो, त्याला जो त्यानंतर जी कोथिंबीर असते त्याला जो सुगंध, त्यामध्ये त्या कोथिंबीरीला वास असतो आणि मार्केटमध्ये बघायला गेलं तर त्याला चांगली त्या ठिकाणी किंमत असते. तर मग ही सिलेक्ट करताना ही कास्ता म्हणून जी व्हरायटी आहे ती त्या ठिकाणी तुम्ही सिलेक्ट करा. किंवा काही शेतकऱ्यांकडे जे पहिली धरलेलं आपण धन म्हणतो त्याला, तर ते असतात किंवा गावरान असतात, ते त्या ठिकाणी अत्यंत चांगलं त्या ठिकाणी बियाणं आहे. आता याच्यानंतर ना याची त्या ठिकाणी जेव्हा आपण इसकटणी करत असतो किंवा पेरणी करत असतो त्याच्या आधी नक्की काय करावं, तर रोटर मारल्यानंतर ना एक तुम्ही जे आपलं जे शेत आहे किंवा जे वावर आहे तर ते ठिकाणी थोडं भिजवून घेतलं पाहिजे. का भिजवलं पाहिजे, तर उन्हाळ्यामध्ये बऱ्यापैकी जे आपला वरचा जो थर असतो एक पाच ते सहा इंच, त्याच्यामध्ये पाणी कसलं शिल्लक राहिलं नसतं उन्हाच्या त्या ठिकाणी उष्णता वाढल्यामुळे किंवा टेम्परेचर वाढल्यामुळे. तर तिथं जर आपण थोडं भिजवून घेतलं तर त्या ठिकाणी ओलावा राहण्यास मदत होते, वापसा राहण्यास मदत होते. आणि भिजवल्यानंतर रान थोडं चार ते पाच दिवसामध्ये त्या ठिकाणी आपण धन्याची इसकटणी असेल किंवा पेरणी त्या ठिकाणी करू शकतो. त्याच्यानंतर मग पाणी नक्की त्या ठिकाणी कोथिंबीरीला द्यावं कसं, तर पाणी देण्यासाठी तीन चार मेथड पद्धती आहेत. पण त्याच्यामध्ये बघायला गेलं तर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे पाट पाणी टाळाच तुम्ही, म्हणजे देऊच नका पाट पाण्यानं. आता पाट पाण्यानं का देऊ नये कोथिंबीरीला, तर कोथिंबीर बघायला गेलं तरी कमी दिवसाचं पीक आहे, चाळीस ते पंचेचाळीस दिवसामध्ये, काही वेळेस छत्तीस दिवसामध्ये सुद्धा निघून जातं. चाळीस ते थोडक्यात आपण पंचेचाळीस दिवसामध्ये निघून जाणारे पीक आहे. आणि याच्यामध्ये जर तुम्ही जर त्या ठिकाणी पाट पाण्यानं जर तुम्ही पाणी सोडत असाल तर पाट पाण्यानं पाणी सोडल्यानंतर काय होतं, जी आपली माती असते ती ठीक कॉम्पॅक्ट होते किंवा अशी घट्ट होते, टणक होते आणि म्हणावं इतकं त्या ठिकाणी हवेचं जे हवा माती जमिनीमध्ये जाणं असेल किंवा वरती येणं असेल हे राहत नाही आणि त्या ठिकाणी मोकळी माती राहत नाही आपण त्याला म्हणू. त्याच्यामुळे पाट पाणी टाळावं. मग पाणी द्यावं कसं कसं, तर त्या ठिकाणी मायक्रो स्प्रिंकलर आहेत, आपलं मोठं स्प्रिंकलर आहेत किंवा आता रेन पाईप्स आली त्या, तर रेन पाईप सगळ्यात चांगले बघायला गेलं तर रेन पाईप्स आहेत. रेन पाईप्स बघायला गेलं तर तुम्ही दहा फुटावरती एक एक रेन पाईप जरी टाकली तर त्या ठिकाणी पूर्ण तुमचं शेत त्या ठिकाणी भिजू शकते आणि बऱ्यापैकी नुसतं असं वा वापस्यावरती वरच्यावरती त्या ठिकाणी आपलं रान राहत असते. आता मी धना टाकलाय किंवा धन्याची पेरणी केली आहे आणि पाणी वगैरे सोडले, मग आता माझ्याकडे लेबर नाही तर मग तणांचं नियंत्रण कसं करावं, तर तण नियंत्रण करत असताना लक्षात घ्या की जास्तीत जास्त पाच दिवस, पाच दिवसाच्या पुढे शक्यतो जाऊच नये. पाच दिवसाच्या आतच त्या ठिकाणी जे आपलं गोल तणनाशक मिळतं त्याची जर त्या ठिकाणी तुम्ही जर फवारणी घेतली तर बऱ्यापैकी तणनाशक त्या ठिकाणी तणाचं नियंत्रण त्या ठिकाणी होऊ शकतंय. आता याच्यानंतर तणनाशक झालं किंवा पाच दिवस झाले, याच्यानंतर काय करावं, तर याच्यानंतर एक तुम्ही दहा ते बारा दिवस झाल्यानंतर काय करावं, तर बऱ्यापैकी आपली कोथिंबीर त्या ठिकाणी तीन ते चार पानावर आलेली असते आणि याच काळामध्ये काय होतं तर जे रसशोषक किडे आहेत तर यांचं त्या ठिकाणी प्रमाण वाढतं किंवा प्रादुर्भाव वाढतो आणि यांचं त्या ठिकाणी वावर त्या आपल्या शेतामध्ये वाढल्यामुळे ते रस शोषणं असेल, पानावरचा असेल किंवा देठावरचा रस शोषणं असेल, हे केल्यामुळे त्या ठिकाणी आपलं जे कोथिंबीर असते त्याला स्पॉट पडत असतात किंवा त्या ठिकाणी तुम्हाला नंतर काळ्या कलरचं वगैरे स्पॉट त्या ठिकाणी दिसत असतात. मग काय करावं नक्की, तर जेव्हा दहा ते बारा दिवसाची आपली कोथिंबीर होते तर त्यावेळेस त्या ठिकाणी चिकट सापळे तुम्ही ऐकला असेल, पिवळा चिकट सापळा असेल किंवा निळा चिकट सापळे असेल, हे जर तुम्ही जरी समजा आणून शेतामध्ये लावलं तर बऱ्यापैकी जे रसशोषक किडे आहेत त्यांचा त्या ठिकाणी बंदोबस्त होत असतो. हे बाराव्या दिवशी करणं, बारा दिवसापर्यंत करणं अत्यंत महत्त्वाचं आहे, दहा ते बारा दिवसादरम्यान. आता याच्यानंतर काय करावं, तर एक काही शेतकऱ्यांचं असं म्हणणं असतं की आम्ही तणनाशक अजिबात वापरणार नाही, आम्ही त्या ठिकाणी खुरपणी घेणार आहे. मग ज्यांनी तणनाशक वापरलं नाही किंवा त्यांच्याकडे लेबल अवेलेबल आहे किंवा मजूर आहेत त्यांच्याकडे, तर त्यांनी काय करावं, तर जेव्हा पंधरा ते सतरा दिवस होतात आपल्या कोथिंबिरीला तेव्हा पहिली खुरपणी त्या ठिकाणी कोथिंबिरीत घेणं महत्त्वाचं असतं. ज्यांच्याकडे लेबर नाही त्यांनी आपण तणनाशक सुरुवातीला मारले त्या तणनाशकांना बऱ्यापैकी त्या ठिकाणी कंट्रोल होत असते, काय घेण्याची गरज नाही. पण ज्यांनी तणनाशक नाही मारले किंवा ज्यांच्याकडे लेबर आहे तर त्यांनी त्या ठिकाणी तुम्ही सतरा पंधरा ते सतरा दिवसाच्या दरम्यान जरी खुरपणी घेतली तरी त्या ठिकाणी चांगलं होतं. मग याच्यामध्ये काय करावं नक्की, तर खुरपणी झाल्यानंतर पंधरा ते सतरा दिवसाच्या दरम्यान आपला एक फवारणी किंवा त्याला स्प्रे देणे एक गरजेचं असतं. मग याच्यामध्ये काय घेतलं पाहिजे आपण, एक चांगलं कीटकनाशक असेल, बुरशीनाशक असेल आणि त्या ठिकाणी बायोविटासारखं किंवा जे टॉनिक सारखं एखादं जर टॉनिक घेतलं तुम्ही तर बऱ्यापैकी जी त्याची वाढ आहे ती तशीच कंटिन्यू राहते, चालू राहते, वाढ थांबत नाही. आणि त्याच्यामध्ये जर तुम्ही वीस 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 असेल, एकोणीस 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 असेल किंवा तेरा चाळीस तेरा हे जर वॉटर सोल्युबल खतं जर त्याच्यासोबत घेतली तर तुम्हाला सगळीकडे एकसारखी अख्ख्या प्लॉटची वाढ दिसत असते. मग त्याच्यामध्ये तुम्हाला वर खाली कुठं प्लॉटमध्ये त्या ठिकाणी दिसत नाही. तर ही पंधरा ते सतराव्या दिवशी अत्यंत महत्त्वाची फवारणी आहे, ते तुम्ही घेणं गरजेचं आहे. याच्यानंतर काय करावं, तर याच्यानंतर उन्हाळ्यामध्ये बघायला गेलं तर जास्त कीटकांचा त्या ठिकाणी प्रादुर्भाव होत नाही. तर माझं शेतकरी बांधवांना एक सांगणं आहे की वीस ते एकवीस दिवसादरम्यान तुम्ही एक आपण त्या ठिकाणी प्रिकॉशन म्हणून एक फवारणी घ्यावी. तर ती कशाची असावी, तर बॅक्टेरियासाईडची. तर बऱ्यापैकी बघायला गेलं तर काळं स्पॉट येत असते, तर ती बॅक्टेरियाचं त्या ठिकाणी स्पॉट असतात, कारण त्या ठिकाणी दिवसभर ऊन असतं किंवा हे असतं, तर त्याच्यामुळे ते स्पॉट वगैरे बॅक्टेरियाचे येत असतात. मग त्याच्यासाठी काय करावं, स्ट्रेप्टोसायक्लिन असेल किंवा यांच्यासारख्या जर बॅक्टेरियासाईडच्या जर तुम्ही त्या ठिकाणी फवारणी घेतल्या तर बऱ्यापैकी तेही होऊन जाईल वीस ते एकवीस दिवसादरम्यान. शेतकरी मित्रांनो, पंचवीस ते सत्तावीस दिवसादरम्यान आपल्याला एक फवारणी घेणं गरजेचं असतं आणि याच्यामध्ये कीटकनाशक एक असेल, बुरशीनाशक असेल आणि अत्यंत महत्त्वाचं ते म्हणजे वीस पन्नास हे एक वॉटर सोल्युबल खत येतं, तर याची फवारणी देणं गरजेचं असतं. तर आता कीटकनाशकामध्ये जर तुम्ही बघायला गेलं तर कीटकनाशकामध्ये त्या ठिकाणी चांगली तुम्हाला एक कीटकनाशक मी सांगतो, मग ती तुम्ही पहिल्या फवारणीला मी सांगितलं तशी घेऊ शकता किंवा दुसऱ्या फवारणीला घेऊ शकता. कीटकनाशकामध्ये अलिका असेल, इमिडाक्लोरोपिड असेल, कोराजन असेल, तुमचं बे बेनेविया असेल, अरेवा असेल, इमिडाक्लोरोपिड असेल, लॅम्बडासायरोथ्रिन असेल किंवा उलाला असेल, यांसारखी जर कीटकनाशक घेतली तर त्या ठिकाणी तुम्हाला त्याचा फायदा होऊन जाईल. आणि बुरशीनाशकामध्ये त्या ठिकाणी बघायला गेलं तर ॲलिट असेल, साप असेल त्याच्यामध्ये, त्याच्यानंतर रेडोमिल गोल्ड असेल, त्याच्यामध्ये मेटॅलेक्सिन येतं ते असेल, त्याच्यानंतर अवतार असेल, यांसारखी जर तुम्ही बुरशीनाशक चांगली चांगली वापरली तर बऱ्यापैकी त्याचा त्या ठिकाणी तुम्हाला फायदा झालेला दिसून येईल. आता याच्यानंतर कीटकनाशक झाली, बुरशीनाशक झाली. शेतकरी मित्रांनो, कोथिंबीरमध्ये सगळ्यात महत्त्वाचं जर बघायला गेलं तरी एक असतं तर ते म्हणजे पाणी देत असताना तुम्ही उन्हाळ्यामध्ये उन्हाचं पाणी अजिबात दिलं नाही पाहिजे कोथिंबीरीला. तुम्ही पाणी जास्तीत जास्त साडेनऊ दहा, साडेनऊ जास्तीत जास्त दहा, त्याच्या पुढे गेलंच नाही पाहिजे. आणि संध्याकाळी पाच नंतर पाणी चालू करायचं. असं का म्हणतोय मी, तर जेव्हा आपण उन्हामध्ये पाणी देत असतो तेव्हा आपली दहाच्या पुढे जमीन तापाय चालू होत असते आणि जमीन तापल्यामुळे त्या ठिकाणी जमिनीतून तापल्यामुळे गरम जमीन असते आणि तुम्ही जर समजा वरून जर पाणी टाकलं किंवा जर समजा आपण स्प्रिंकलरनं पाणी देणार आहे किंवा त्या ठिकाणी रेन पाईपनं पाणी देणार आहे, याने जर पाणी दिलं तर काय होईल माहिती आहे शेतकरी मित्रांनो, जे मातीवरती पाणी पडेल पहिली गोष्ट म्हणजे पानावरून, आणि मातीवरती पाणी पडल्यामुळे त्या ठिकाणी काय होईल तर बाष्पीभवन झाल्यामुळे आपले जी पानं आहेत कोथिंबीरीचे ते त्या ठिकाणी तरकटतील किंवा सुकतील असं त्या ठिकाणी तुम्हाला प्रमाण आढळून येईल. आता याच्यामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांचं असतं की बुरशी लागल का आपल्या कोथिंबीरीला, तर जर सुरुवातीच्या काळामध्ये तुम्ही एक दहा दिवसापर्यंत जर तुम्ही बुरशीनाशक एका जर तुम्ही जरी वरून जरी सोडलं, रेन पाईप असेल किंवा स्प्रिंकलरनं जरी सोडलं तरी ते धुवून काढा पूर्णपणे. म्हणजे समजा जरी तुम्ही बुरशीनाशक जरी सोडलं तरी ते धुवून काढा पूर्ण, म्हणजे पानावरती कसलाही त्याचा अंश राहता कामा नये. ते जर राहिलं तर त्या ठिकाणी आपल्याला ते हानिकारक ठरू शकतं. तर शेतकरी मित्रांनो, हे कोथिंबीरवरती तुम्हाला लागणीपासून ते काढणीपर्यंत नक्की काय काय करावं तर हे सांगितलं मी. आणि कोथिंबीरीचं एक अर्थशास्त्र दोन मिनिटात तुम्हाला सांगतो. तर अर्थशास्त्र जर कोटी कोथिंबीरीचं बघायला गेलं तर त्याच्या त्या ठिकाणी दहा हजार ते बारा हजार पेंड्या बऱ्यापैकी एका एकरामध्ये निघत असतात कोथिंबीरीच्या. आणि दहा हजार ते बारा हजार जरी पेंड्या धरल्या, दोन मिनिटासाठी आपण नऊ हजार जरी धरल्या पेंड्या तरी तुमचं जरी सात रुपयाने जरी दर भेटला किंवा जरी तुमचा आठ रुपयाने जरी दर भेटला तरी त्या ठिकाणी तुमचं सत्तर ते ऐंशी हजार रुपये कुठेही गेलेले नाही त्या ह्या पिकामध्ये. एक सात ते आठ रुपयाचा जरी आपण एका पेंडीला भाव धरला तरी भाव जर वाढलेला असेल तर मग तो नफाच आहे आपल्याला, बोनसच पॉईंट म्हणू आपण. पण एक सात रुपयांनी जरी कोथिंबीर गेली तरी त्या ठिकाणी आपल्याला परवडते. आणि कोथिंबीर बघायला गेलं तर एक छत्तीस दिवसापासून असेल ते पंचेचाळीस दिवसापर्यंत बऱ्यापैकी निघत असते. मग ज्याच्या त्याच्या मॅनेजमेंटवरती असतं, ज्यांनी चांगलं मॅनेजमेंट केले त्यांची लवकर निघते, थोडंफार उशीर झाला आहे त्यांचा मग थोडी उशीर निघत असते. तर शेतकरी मित्रांनो, हे पूर्ण कोथिंबीरीची लागवड कशी केली पाहिजे किंवा कोणते मुद्दे त्या ठिकाणी लक्षात घेतले पाहिजे त्याच्यावरती हा व्हिडिओ होता. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये सांगा. तसेच आपल्या गावातील ग्रुपवरती हा व्हिडिओ शेअर करा आणि तुम्ही जर अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या ह्या चॅनलवरती बघायला मिळणार आहेत. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो.